नवमहाराष्ट्राच्या निर्मितीचा संकल्प घेऊन मी पुन्हा येईन अशी गर्जना करणारे भाजपचे अभ्यासू नेते देवेंद्र फडणवीस पुन्हा आले. होय, Maharashtra च्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा देवेंद्र फडणवीस तब्बल 5 वर्षांनी. पाहूया 5 वर्षांच्या संकल्पपूर्तीची यशोगाथा. राज्यात 2014 ते 2019 या कालावधीत भाजप आणि एकत्रित शिवसेनेची सत्ता असताना त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेला नवमहाराष्ट्र निर्मिती करण्यासाठी मी पुन्हा येईल असे आश्वासित केले होते. मात्र उद्धव ठाकरे यांच्या महत्वाकांक्षेने घात केला आणि देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा येण्यासाठी तब्बल 5 वर्षे वाट पाहावी लागली. ते पुन्हा आलेत. यावेळी ते स्वतः आले नाहीत तर त्यांना जनतेनेच आणले आहे. होय, राज्यात Mahayuti सरकारला उदंड यश मिळाले आणि राज्याच्या इतिहासात एकाच पक्षाला अर्थातच भाजपला 132 जागांवर विजय मिळाला, तर 288 पैकी 230 जागांवर Mahayuti चा झेंडा फडकला. त्यामुळे जनतेलाच देवेंद्र युग हवे असल्याचे या निवडणुकीने अधोरेखित केले. संयमी अभ्यासू नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिले जाते. गेली 5 वर्षे होणारी वैयक्तिक टीका, खच्चीकरणाचा सातत्याने होणारा प्रयत्न, तसेच राज्यातील राजकारणात जातीपातीचा वाढत असलेला प्रभाव या सर्व वैयक्तिक हल्ल्यांमुळे विचलित न होता प्रामाणिकपणे राजकारण करणाऱ्या या नेतृत्वाची राज्याला गरज असल्याचे शिक्कामोर्तब राज्यातील जनतेनेच करून देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा आणले आहे. देवेंद्र फडणवीस यांचा यापूर्वीचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ आव्हानात्मक होता, तो यावेळीही राहील. सर्वाधिक मोर्चे, संप आणि आंदोलने एका पाठोपाठ एक झाली. त्यावर निर्णायक तोडगा काढून राज्याला विकसित करण्याचा संकल्प या नेतृत्वाने सातत्याने पूर्णत्वास नेला. आता देवेंद्र फडणवीस नव्या दमाने राज्याच्या विकासाला अधिक गतिमान दिशा देण्यासाठी आले आहेत. त्यांना या कालखंडासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.